नाव काय तुमचं?
भाऊसाहेब पंडित पायगाव.
तोंडावरून हात खाली करा. लग्न करायचं ना?
हा.
हां, मग तुमचा चेहरा चार लोकांना दिसला पाहिजे का नाही?
हा मग.
हां, बरं. मुलगी बघितली तुम्ही?
बघितले ना.
हां, यूट्यूब चॅनलवर बघितली होती. काय नाव तिचं? सविता नाईक.
हा.
ही मुलगी पाहिलं तुम्ही आले ना आज? हां, बरं बरं. जे आम्ही यूट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे ते खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे.
खरं आहे. मुलगी प्रत्यक्ष पाहायला भेटली?
हो.
बरं, काम कसं वाटलं तुम्हाला आमचं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. बरं बरं. मुलाचं काय शिक्षण तुमच्या?
दहावी.
दहावी. काय करतो मुलगा?
शेती.
शेती करतो. बरं बरं. तुमची काय अपेक्षा आहे मुलीच्या बाबतीत? सून कशी पाहिजे?
शेतीवाली, काम करणारी.
शेतीमध्ये काम करणारी. म्हातारपणाला तुम्हाला जीव लावणारी पाहिजे ना?
हो.
हां.
हो.
हो.
काम करणारी, आईवडिलाची सेवा करणारी पाहिजे का नाही?
हो.
हां. हां, तर अशी शेतकऱ्याची, गरीब शेतकऱ्याची मुलगी असेल तर आम्ही निश्चित तुम्हाला सांगू. हां.
हो.
बागायती आहे का कोरडवाहू शेती?
बागायती.
बागायती आहे. बरं.
2 एकर आहे.
2 एकर शेती आहे. आणि मुलं किती?
दोन.
आणि हा मोठा का लहान?
मोठा.
हा मोठा आहे का? हां. आणि लहान हा काय करतो?
औरंगाबादला आहे.
औरंगाबादला आहे. तर चला ना, आता तुमची ही जी माहिती आहे, मुली किती एक मुलगी.
एकच आहे. लग्न होईल.
लग्न झालेलं आहे. म्हणजे मुलीचं चांगलं झालं. मुलीचे लग्न होतात, पण मुलाचे लग्नाला अडचण येऊ लागलं.
हा.
येऊ लागलं, खरं आहे ना बाबा?
हा, येऊ राहिलं.
हां.
येऊ राहिलं.
मुलीला 50 टेपे भेटतील, पण मुलाला भेटत नाही.
हो.
त्याच्यासाठी मुलांनी कसं वागावं? दारू पिऊ नये.
हा.
हां.
नाही, माळकरी तो.
माळकरी ना?
हा.
हां, कडं घातलेलं का बघू कडं.
हा.
आधीला माळकरी पाहिजे, तिच्या येईन तुमच्याशी. हां. आता ही जी मुलगी होती यूट्यूब चॅनलवर सविता नाईक नावाची, तिला माळकरी मुलगाच पाहिजे. हां, दारू पिणारा नको, गुटखा खाणारा नको. हां, आणि शेतकऱ्याला ती चालते, तिची काही अडचण नाही. तिला कुठल्याही प्रकारची पैसे लागत नाही. आणि Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्रातून जेवढे लग्न जमले, आतापर्यंत एकाही मुलीनी पैसे घेतलेले नाही. गरिबाच्या जर मुली असन तर आम्ही मोफत लग्न लावून देतो. हां, श्रीमंताच्या मुली असल्या तिचे आईवडील लग्न लावतात. आम्हाला काही लग्न लावायची गरज पडत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो पालकांना, तुम्ही शेतकरी पालक आहे, तुम्ही सावध राहा. मुली भेटत नाही म्हणून मार्केटमध्ये फसवणूक होऊ लागली. नांदेड, परभणी, पार नागपूर तिकडच्या मुली एजंटच्या माध्यमातून 2 लाख 1 लाख भरून मुली घेऊन येऊ लागले. हां, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मुलगी फरार होऊ लागली. हां, आणि असं फरार झाल्याच्यानंतर पैसे जातात, मुलाला डब्बा लागतो, हां, आणि हातात काहीच येत नाही.
नाही. नाही.
कुठल्याही एजंटला कोणालाही पैसे देऊ नका.
नाही. नका.
एवन आमच्या नावाखाली जर कोणी पैसे मागत असन, कारण बरेच लोक असे आहे, आमचं महाराष्ट्रात नाव आहे Parth Maratha Vadhu var Suchak kendra, म्हणजे अगदी नंबर 1चं नाव आहे. हां, पण आम्ही त्यांचेच आहे, त्यांचेच पार्टनर आहे, असे म्हणून जर कोणी पैसे मागत असेल तर देऊ नका.
नका.
कारण आमच्या कार्यातून कुणाची फसवणूक केली जात नाही.
होणार नाही.
हां, आम्ही फी घेतो, पण किती? 3000 रुपये फी घेतो, 6 महिने स्थळं दाखवतो आणि 5000 भरले तर वर्षभर दाखवतो. याच्या व्यतिरिक्त कुठलीही फी घेतली जात नाही.
नाही.
आता ही फी 5000 किंवा 3000 काय घेतो, तर माझ्याकडं 3 मुलं आहे आणि आम्ही चौघा दिवसभर ऑफिसला असतो. ऑफिसचा खर्च हा खर्च म्हणून आम्ही फक्त दाखवायचे पैसे घेतो. जमल्यानंतर कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही. म्हणून पालकांना कळकळीची विनंती, कारण हा व्हिडिओ मी का काढतोय का तुमच्यासारखे गरीब शेतकरी वर्ग एजंटच्या माध्यमातून जातात, अर्जंट मुली घेऊन येतात, लाख 2 लाख एजंटला देतात, हां, आणि फसल्याच्या नंतर आमच्याकडं रडत येतात, सोनवणे साहेब आम्ही इथं 1 लाख भरले, 2 दिवस मुलगी राहिली नाही. असा प्रकार करू नका. ज्या मुलीला जर लग्न करायचं ना, तिला पैशाची गरज नाही. तिची जमीन, घर दार सगळं तिचंच असतं.
हो.
लग्न झाल्यावर कोणाचं राहणार?
तिथंच राहणार.
<clears throat> आज तुम्ही जे घर बांधलं, जमीन घेतली, कोणासाठी घेतली?
त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी. मग तिला जर राहायचं ते तिचंच राहणार का नाही?
हो.
मग तिला पैसे द्यायची काही गरज आहे का?
नाही नाही.
हां, आणि दाखवणारा एजंट असेल लाख आणि 2 लाख रुपये दाखवायचे लागत आहे का?
नाही. हां.
ठीक आहे, 2-5 हजार रुपये त्याची रोजीरोटी पोटापुरतं ठीक आहे.
हो.
हां, याच्या व्यतिरिक्त कळकळीची विनंती, कोणाला पैसे द्यायचे
हो.
नाही.
नाही.
अजून फसले तर नाही ना?
नाही नाही.
आता फसू नका, कारण लई घटना घडू लागल्या.
नाही नाही. हां.
दररोज पेपरला बातमी येते, माहिती होती, पण तो घेऊन फरार होऊन जातो, आपण परेशान होतो. हं? चालन. मुलगा माळकरी तुमचा, हां, आणि तुमचा स्वभाव चांगला आहे.
हां.
आम्ही गरिबाची शेतकरीची जर मुलगी असली तर तुम्हाला निश्चित दाखवू, चांगलं स्थळ देण्याचा निश्चित प्रयत्न करू. हां, आणि योग्य स्थळ असलं तर तुम्ही येत राहा.
धन्यवाद.
प्रत्येक महिन्याला आमचा मोठा मेळावा असतो. हं? प्रत्येक रविवारी ऑफिसमध्ये छोटे मोठे मेळावे घेत असतो. म्हणजे दर रविवारी जो मेळावा आम्ही घेत असतो तो त्या मेळाव्यात कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही.
नाही.
हां, मेळावा हा मोफत घेतो, जेणेकरून गरिबाला सगळ्यांना ते येता येईन, पाहता येईन. हॉलचं भाडं सगळं काही मी स्वतः खर्च करतो, कुणाकून मी तो खर्च घेत नाही.
नाही.
म्हणून तुमच्या कोणी ओळखीचे असेल, कोणी असेल तर त्यांना मेळाव्याला घेऊन येत जा.
हो.
हां.
हो.
आणि मेळावा अटेंड करत जा. मोफत मेळावा आहे. चहा नाश्ता पण मोफत त्याच्यात दिला जातो. म्हणजे काही असा खर्च नसतो.
हो.
फक्त तुम्हाला जो काही खर्च येईल तो येण्या जाण्यासाठी लागेल.
हो.
जर लकीली तुमचं भाग्य चांगलं असलं आणि एखादी चांगली मुलगी भेटली तर आनंद.
हो.
हां.
हो.
आम्ही म्हणत नाही आलं म्हणजे.